बाळापूर तालुक्यातील देगाव येथील ग्रामपंचायत दुर्लक्ष करत असल्यामुळे त्या गावातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. सार्वजनिक पाणी पुरवठा करणाऱ्या मोठ्या टाकी परिसरात काही नागरिक शौचास बसतात, तसेच या परिसराला मुतारीचे स्वरूप आले आहे. या ठिकाणी गाय म्हशी बांधण्यात येत असल्यामुळे त्यांची सुद्धा घाण नळामधून नागरिकांच्या घरापर्यंत पोहोचत आहे. परिणामी गावातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले असून जलजन्य आजारासह इतर आजार बनवण्याची शक्यता निर्माण झाली आहे. या संदर्भात ग्रामपंचायत सदस्यांनी तक्रार करूनही प्रशासन याकडे लक्ष देण्यास तयार नाही. असे प्रतिनिधी गावाचा विकास करतील का, असाही प्रश्न उपस्थित होत आहे. याकडे ग्रामपंचायत प्रशासन जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचे नागरिकांकडून बोलले जाते. तरी संबंधित अधिकारी याकडे लक्ष देऊन नागरिकांच्या आरोग्याची काळजी घेतील का, असा प्रश्न देगावातील नागरिक करत आहे.